शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहितेने. आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. शिवजयंती निमित्त शिवसेना ठाकरे गटाकडून ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार. डोंबिवली MIDC निवासीमध्ये शिवसेना शाखा आणि शिवप्रतिमा सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख मुकेश पाटील यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी विभाग प्रमुख अशोक पगारे आणि माजी नगरसेविका प्रमिला मुकेश पाटील हे उपस्थित होते. यावेळी मुकेश पाटील यांच्या हस्ते MIDC निवासी भागातील एकनाथ रहाटे वय 83, कृष्णा जाधव वय 76, दिलीप साळवी वय 74, मोहन पुजारे वय 74, सखाराम नांदगावकर वय 74, विश्वास माटल वय 73, प्रफुल बोरकर वय 70, भालचंद्र म्हात्रे वय 69, दिनेश नायक वय 69, जयश्री मांडवकर वय 73, हरी घरत वय 68, विश्वास सावंत वय 68, रामदास मेंगडे वय 67, श्वेता मयेकर वय 66, विकास कांबळी वय 65 या ज्येष्ठ शिवसैनिकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या ज्येष्ठ शिवसैनिकांनी आतापर्यंत संघटना आणि सामाजिक कार्यासाठी केलेल्या कामाची थोडक्यात माहिती देण्यात आली. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?